नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत मटार पुलाव. चवीला एकदम भन्नाट असा लागणारा आणि सुटा आणि मोकळा मोकळा असा हा मटार पुलाव आपण इथे पाहणार आहोत. हा मी घरच्याच तांदळापासून बनवला आहे. तुम्हाला जे तांदूळ हवे असतील ते तुम्ही इथे घेऊ शकता. आणि या पद्धतीने जर तुम्ही भात बनवला तर नक्कीच सगळे आवडीने खातील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बटाटा साल काढून कट करून घेतला आहे. मटार, टोमॅटो, एक हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट आणि कांदा. त्याचबरोबर मी इथे जे उपलब्ध होते ते खडे मसाले घेतलेत. तुमच्याकडे जे हवे असतील किंवा तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही इथे घेऊ शकता. त्याचबरोबर मी इथे दीड वाटी तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवून घेतलेत. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे जिरे. जिरे फुलले की आपण जे खडे मसाले घेतले होते ते याच्यामध्ये घालून एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये घालायचं आहे किसलेलं आलं आणि लसूण. तुम्ही इथे पेस्टही वापरू शकता. आलं लसूण परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचा आहे चिरलेला कांदा, तो पण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मी इथे वेलची टाकायला विसरली होते म्हणून मी आत्ता टाकली. त्याचबरोबर पुन्हा हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या संपूर्ण भाज्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि पुन्हा हे सर्व भाज्या परतून मिक्स करून घ्यायच्या आहेत. भाज्या परतल्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाज्यांना मीठ लागेल. मीठ घातल्यानंतर संपूर्ण भाज्या पुन्हा एकदा परतून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफवून घ्यायच्या आहेत. इथे मी दोन मिनिटांसाठी भाज्या छान वाफवून घेतल्या आहेत. पुन्हा ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत.
आता आपण याच्यामध्ये इतर मसाले घालून घेऊया. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. त्याचबरोबर चवीनुसार लाल तिखट आणि अर्धा चमचा धनेपूड घालून घेतले. तसेच चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ. हे सर्व मसाले भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत आणि आता याच्यामध्ये जो भिजवलेला तांदूळ होता तो घालून घ्यायचा आहे. तांदूळ घातल्यानंतर तांदूळ भाज्यांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे मी भाज्या आणि तांदूळ व्यवस्थित परतून घेतले आहेत. आता याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. जेवढा तांदूळ त्याच्या दीड पटीने इथे पाणी घालून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून उकळी येऊ द्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपल्या भाताला छान अशी उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी घरगुती बनवलेला थोडासा बिर्याणी मसाला घातला आहे. तुमच्याकडे जर असेल तर घाला, नाहीतर तुम्ही गरम मसालाही वापरू शकता. आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून भात शिजू द्यायचा आहे. भात मीडियम गॅसवरतीच शिजवायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला भात थोडासा शिजायचा बाकी आहे, पण याच्यामध्ये अजून पाणी असल्यामुळे आता हा भात मी परतून घेत आहे. याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, हा वाफेवरतीच आता शिजून येणार आहे. आता याच्यावरती मी कट केलेली कोथिंबीर घालून घेतले आणि पुन्हा हा भात व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. आता याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनटं आपण मंद आचेवर शिजवून घेऊ. आपला भात आता इथे तुम्ही बघू शकता परफेक्ट असा शिजला गेला आहे.
तुम्ही भात बघू शकता किती मोकळा मोकळा असा भात बनला गेला आहे आणि दिसायला पण काय सुरेख दिसतोय. अशा छान छान व्हिडिओंसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.